कालच्या बैठकीत त्या आमदारांनी मांडलं.
ठीक आहे, आता त्याच्याबद्दल न राऊत साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न आदित्य ठाकरेंनी स्पष्टीकरण दिलं की अशी अशी चर्चा झाली आणि असं असं आमचं मत आहे आणि मग आम्ही त्याच्यावर ही भूमिका घेत आहोत. फक्त चर्चेतून आपण एखादा निर्णय घेणं हे योग्य नाही. काल आमच्या बैठकीत काय चर्चा झाली ही स्वतः मी तिथं बोलून दाखवतोय आणि त्याच्यात बहुतांश ठिकाणी जे काही कन्फ्युजन आहे नाहीतर डाऊट आहे ईव्हीएम मशीनचं, हे मी तिथं आपल्या सगळ्यांसमोर तिथं व्यक्त केलं.
ईव्हीएम ईव्हीएम संदर्भात तुमच्याकडे एवढी चर्चा झाली, त्याचवेळी मग आत्मचिंतन म्हणून की बाबा आपल्या काय चुका झाल्या, उदाहरणार्थ अनेक ठिकाणची बंडखोरी आपण थांबवू शकलो नाही, वीस पेक्षा जास्त ठिकाणी बहुधा तुमच्या मैत्रीपूर्ण लढती मविपा मविवामध्येच झालेल्या आहेत. नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात तो मुख्यमंत्री पदावरचा विषय किंवा तो संघर्ष, ह्या सगळ्या गोष्टींवरती कधी तुम्ही चिंतन करणार नाहीत का?
तर बघा, याच्यावर चिंतन करायचं झालं तर सत्तावन्न ठिकाणी महायुतीमध्ये बंडखोरी झाली होती, त्याचा प्रभाव त्यांना तिथं मात्र आला नाही. आणि आम्हाला जर तुम्ही बघितलं तर बंडखोरीचा खूप इम्पॅक्ट तिथं आलाय असं नाही, पण आम्हाला जे ट्रम्पेट नावाचं चिन्ह आहे त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आलाय. अकरा ठिकाणी आमचे उमेदवार तिथं पडलेले आहेत, त्यामुळे त्याचा तर आम्ही अभ्यास पूर्वीपासून केलेला आहे. दुर्दैव असं यंदा सुद्धा अकरा ठिकाणी आम्हाला फटका बसलेला आहे. लोकांपर्यंत जाऊन सुद्धा माझ्याच मतदारसंघामध्ये रोहित पवार नावाचा एक डमी उमेदवार जो उभा केला होता त्याला ट्रम्पेट दिलं होतं, साडेतीन हजार मतं त्यांनी खाल्ली. त्याच्याबरोबर इतर ठिकाणी सुद्धा अकरा उमेदवार आमचे त्याच्यामुळे तिथं पडले, त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्याच बरोबर जे काही ओबीसी मराठा हा जो वाद या महाराष्ट्रामध्ये मुद्दामून काही सत्तेत असलेल्या लोकांनी निर्माण केला आणि त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फरक झालेला जाणवतोय. हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न, कटेंगे बटेंगे, ह्याचाही तिथे इम्पॅक्ट आहे. पण आणि लाडकी बहीण योजनेचा, आता ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर ते चार ते पाच टक्के येऊ शकतं प्लस मायनस. पण आमचं मत असं आहे की एवढा मोठा जो इतर ठिकाणी फरक झालाय, आता अशोक बापूंसारखा उमेदवार पडला पण पाच हजारली पडला तर आम्ही म्हणलो असतो की ठीक आहे, तो जो इम्पॅक्ट आम्ही गृहीत धरतोय तो त्याच्यामुळे डायरेक्ट चौऱ्याहत्तर हजारनी पडणं हे थोडंसं आम्हाला मान्य होत नाही. तुम्ही जर भोसरीमध्ये गेलात तर तिथं कुठलेही सर्वे तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सकारात्मक सर्वे येत होते, तर डायरेक्ट पन्नास हजाराचा फरक म्हणजे तिथं एक लाखाली मतदान वाढतं आणि आमचा उमेदवार पन्नास हजाराली पडतो. तसंच तिथं इतरही मतदारसंघ आपण जर घेतले तिथं त्याच बाबतीत काही घोळ झालेला आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे की आम्ही सगळ्यांवर चर्चा केली, सगळ्या गोष्टी इतर गोष्टी आमच्या हातात आहेत, जी गोष्टी आमच्या हातात नाही ते ईव्हीएम. आता ईव्हीएम आमच्या हातात असलं असतं तर ते सुद्धा आम्ही टीव्ही समोर बोललो नसतो, तुमच्यापर्यंत आलो नसतो. पण ही गोष्ट इलेक्शन कमिशनच्या हातामध्ये आहे. त्यामुळे आता आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांकडनं सुद्धा मुवमेंट झाली पाहिजे. नाही तर दोन हजार एकोणतीसला जेव्हा इलेक्शन होईल, कुणीही सामान्य कुटुंबातून एखादा व्यक्ती इलेक्शनला उभा राहू शकत नाही अशी आजची परिस्थिती आहे. आणि जर सामान्य कुटुंबातल्या लोकांना इलेक्शनसाठी उभं राहायचं असेल तर आजच या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा. आणि आम्ही रडीचं डाव नाही, जो निकाल आहे तसाच ठेवा.
आमचं काही मत नाही, फक्त आमचं मत आहे की चिकित्सा मशीनची आम्ही सांगेल त्या मशीनची लोकांसमोर तिथं झाली पाहिजे आणि लोकांसमोर खरं काय हे आलं पाहिजे.
विश्वंभर चौधरींनी शंभर जागांचं अनालिसिस केलंय. महाविकास आघाडीच्या शंभर जागांना मतविभाजनाचा फटका बसलाय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही जो दोष ईव्हीएमला देताय त्याऐवजी उमेदवार जे देण्यात आले सारख्या नावाचे असतील किंवा तिसरे चौथे उमेदवार जी मतं घेऊ शकतील वीस ते पंचवीस हजारापर्यंत, अशा शंभर जागा आहेत आणि विनिंग मार्जिन जे आहे ते अडीच हजार ते सहा हजाराच्या दरम्यान अशा सत्तर जागा आहेत ज्या महाविकास आघाडीच्या गेलेल्या आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मतविभाजन हे प्रमुख कारण दिसतंय, जे महाविकास जी महाविकास आघाडीची स्ट्रॅटेजी फेल ठरली, म्हणजे महायुती हरियाणा पॅटर्न तिथं तुम्हाला वरचढ ठरली आहे, तुम्ही स्ट्रॅटेजीत मागे पडलात, आता ईव्हीएमच्या नावानं ओरडण्यात काही अर्थ नाहीये.
नाही नाही काय नाव तुमचं? विशंभर चौधरींना मला विनंती करायची की जो काही डेटा आम्ही इथं मांडलेला आहे त्याचाही तुम्ही तिथं अभ्यास करावा. आता याच्यामध्ये जिथं आपल्याला नंबरमध्ये काही तफावत आलेली आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर चौऱ्याण्णव ठिकाणी ती तफावत आली, त्यांचे पंच्याऐंशी ठिकाणी महायुतीचे उमेदवार तिथे निवडून आले आहेत. याचाही कुठे ना कुठेतरी अभ्यास तिथं झाला पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर जर ते म्हणतात ते जे आहे म्हणजे ज्याच्यामध्ये करेक्शन आपण म्हणतो ते करेक्शन जर आम्ही केलं असतं, समजा त्याच्यात आम्ही योग्य ठरलो असतो आणि ह्या ज्या गोष्टी त्या झाल्या नसत्या तर कदाचित मग आम्ही एकशे ऐंशी एकशे नव्वद पर्यंत गेलो असतो. मी एकशे नव्वद एकशे ऐंशी नाहीतर दोनशेच्या जागेबद्दल बोलतच नाही. करेक्शनमध्ये नाहीतर ज्या काही त्रुटी आहेत त्यात आम्ही कमी पडलो म्हणून म्हणतोय, कदाचित सत्तेत नव्हतो येणार पण एकशे वीस पर्यंत तरी पोचायला पाहिजे होतं. ते एकशे वीस पर्यंत आम्ही का पोहोचलो नाही त्याची कारणं मी सांगितली. आणि विश्वंभर चौधरींचा विषय जर आपण कन्सिडर केला ज्याच्यामध्ये आम्ही जिथं जिथं कमी पडलो ते जर आम्ही ऍड केलं आणि मशीनमध्ये ही तफावत आली नसती तर आम्ही एकशे ऐंशी पर्यंत पोहोचलो असतो. जर तुम्ही साहेबांचा मध्ये एक रिपोर्ट आला होता, आय बी रिपोर्टच्या नावाखाली आला होता, नाही तर चर्चेत आला होता, नाही तर बीजेपीचा एक रिपोर्ट आला होता लाडकी बहीण योजना येण्यापूर्वी की महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी उमेदवार तिथं निवडून येतील. आता विषय एवढा आहे की त्यांचं आणि माझं मत एकत्रित केलं, माझं करेक्शन त्यांचं करेक्शन जर आपण केलं तर आमचा आकडा एकशे नव्वदच्या आसपास जातोय. एकशे नव्वदचा विषय नाही, आमचा विषय एकशे वीस पंचवीस तीस सदोतीसचा विषय आहे. त्या विषयावर जसं बॅलेट पेपरवर जे दिसतंय एकशे सदोतीस त्याच्या आसपास आमचे उमेदवार यायला पाहिजे होते आणि मग आमचे एकशे सदोतीस त्यांचे एकशे चाळीसच्या आसपास खेळ हा सर्व अपक्ष उमेदवार जे उभे राहिले त्याच्यावर तो आला असता, जी चर्चा झाली होती. आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर बीजेपी पासून सगळ्या लोकांनी म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना फोन केले होते, त्यांना बोलवण्यात आलं होतं, चर्चा सुद्धा तिथं सुरू झाली होती. पण जो निकाल लागला तो कोणालाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत तुम्ही आकडेवारी बदलू नका, पन्नासलाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे, नाही तर येणाऱ्या कुठल्याही निवडणूकमध्ये लढत असताना डाऊट जर डोक्यात राहिलं तर लोकशाही जिवंत राहणार नाही.
लोकसभेला पश्चिम लोकसभेला पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि महाराष्ट्र ही तीन मोठी राज्य होती, ज्याचा मोठा आकडा हा लोकसभेसाठी महत्वाचा असतो. त्यावेळी तुमच्या मनात ही शंका का नाही?
दादा, तुम्हाला हेच सांगितलं मी की त्यावेळेस जे मतं इन्क्रीज झाले त्या इन्क्रीजमध्ये परत एकदा आपल्याला मी सांगतो, त्याच्यामध्ये जो.